या पुढच्या बातमीकडे. मुस्लिम हिंदू धर्मात परत आले तर त्यांचं आपण स्वागत करू असं आवाहन भाजपचे आमदार नितेश राणे यांनी पंढरपुरात केलंय. सकल हिंदू समाजाच्या वतीनं माळशिरस येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. आमदार राणे यांनी मुस्लिमांविषयी केलेल्या वक्तव्यानंतर मात्र मोठी खळबळ उडाली.
आमचा मुसलमान समाज ही स्वीकारेल की मुळामध्ये आम्ही सगळे हिंदू आहोत, सगळीकडे ही मंदिरच होती आणि मंदिरांवर नंतर मस्जिद बांधली गेली. आता तिथे ज्ञानवापीकडे त्रिशूल सापडलेलं आहे, तिथे शिवलिंग सापडलेलं आहे, म्हणून तिथे मस्जिद होण्याचं कारणच नाही. म्हणून कोर्ट आणि ह्या सगळ्याकडे धावण्यापेक्षा मुसलमान समाजाने स्वतः पुढे येऊन तिथे महाआरतीसाठी हिंदू समाजाला संधी द्यावी, बरोबर महाआरती करावी. अगर त्यांची इच्छा असेल की त्यांना परत आपल्या मूळ धर्म म्हणजे हिंदू धर्मामध्ये यायचं असेल तर तोही कार्यक्रम आम्ही घ्यायला तयार आहोत, जेणेकरून हा हिंदूंचा देश म्हणून सगळे आपण सुखाने इथे राहू शकू.